आज भिवंडी वाडा मनोर रस्त्यावर भिवंडी ग्रामीणचे सन्माननीय आमदार शांतारामजी मोरे यांचा दौरा आहे. आत्ताच पाच मिनिटापूर्वी रस्त्याच्या दौऱ्यादरम्यान, प्रवासादरम्यान आमदार महोदयांची आणि माझी भेट झाली आणि तेव्हाही मी त्यांना तेच सांगितलं की आपण दौरा करता केवळ दौऱ्याने हे प्रश्न सुटणार नाही, तर काही मूलभूत प्रश्न आपण तडीस नेल्याशिवाय हा रस्त्याच्या खड्ड्यांचा प्रश्न दूर होणार नाही. या निमित्ताने मला आज आमदार महोदयांच्या लक्षात सात प्रश्न आणून द्यायचे आहेत. मला वाटते वाडा भिवंडीच्या जनतेनेही या सात प्रश्नांवर विचार केला पाहिजे आणि या पद्धतीने संबंधित प्रशासनाला किंवा लोकप्रतिनिधींना जाब विचारला पाहिजे. केवळ वायफळ चर्चा करून किंवा मोघम चर्चा करून हे प्रश्न सुटणार नाही. प्रश्न लक्षात घ्या की आज बरोबर पाच वर्ष वीस दिवस झालेले आहेत की सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीला शासनाने टर्मिनेट केलं. या रस्त्यामध्ये खड्डे पडतात, अपघात होतात म्हणून सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चरला टर्मिनेट केलं. त्यानंतर या पाच वर्ष वीस दिवसामध्ये या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी किती खर्च झाला आणि या दुरुस्तीचं काम कोण कोणत्या ठेकेदाराने घेतलं, त्यांची नावं आणि निधी शासनाने जाहीर केला पाहिजे आणि तसा तशी मागणी आमदार महोदयांनी केली पाहिजे. हा पहिला प्रश्न. हा रस्ता बनवत असताना मधल्या काळामध्ये सॉइल स्टॅबिलायझेशनचं काम झालं, कोट्यवधी रुपये म्हणजे मृदू पृथ्वीकरणाचं काम झालं आणि कोट्यवधी रुपये खर्च करून या रस्त्याची दुरुस्ती करून त्याची जाहिरातबाजी करण्यात आली. आणि तोच तेच ठेकेदार किंवा त्यांचे समर्थक आता सांगतात की पूर्वीपासून रस्ता खराब होता त्यामुळे खड्डे पडतात. मग सॉइल स्टॅबिलायझेशनसाठी कोट्यवधी रुपये घेतले तेव्हा या ठेकेदारांवर लायबिलिटी होती की नाही, म्हणजे देखभाल दुरुस्तीची जबाबदारी किंवा त्या रस्त्याचा निधी किती दिवस त्या रस्ता टिकला पाहिजे याची जबाबदारी होती की नाही हे आमदार महोदयांनी जाहीर करावं. या रस्त्यामध्ये आतापर्यंत जे अपघात झालेत त्याची आकडेवारी आमदार महोदयांनी जाहीर करावी, त्यामध्ये मृत्यू किती झाले त्याची आकडेवारी जाहीर करावी. आणि याच रस्त्यावरील अपघातात मागच्या वर्षी आम्ही आकाश जाधव या तरुणाच्या मृत्यूनंतर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा गणेशपुरी पोलीस ठाण्यात दाखल केला होता. आमदार महोदयांनी ते जाहीर करावं की या गुन्ह्याचा तपास होऊन या संबंधित ठेकेदारावर, म्हणजे त्या खड्ड्याचं काम कोणत्या ठेकेदाराने दुरुस्तीचं घेतलेलं आणि कोणी त्याचे निधी काढलेला, त्याच्यावर कारवाई झाली का हे आमदार महोदयांनी जाहीर करावं. त्याचबरोबर या रस्त्याच्या कामाबाबतीत जे कोणी ठेकेदार असतील यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना ब्लॅकलिस्टेड केलं पाहिजे, त्यांची एस आय टी चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आमदार महोदयांनीही विधानसभेत केली होती. आणि त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी विधानसभेमध्ये जाहीर सांगितलं होतं, विधान परिषदेमध्ये सांगितलं होतं ते बांधकाम मंत्री असल्यामुळे की संबंधित ठेकेदारावर ब्लॅकलिस्टेड करून एस आय टीची चौकशी करण्यात येईल. त्या चौकशीचं काय झालं हे आमदार महोदयांनी जनतेला सांगावं.
त्याचबरोबर या रस्त्यामध्ये जे काही काम होतं ठेकेदारी पद्धतीने होतं किंवा पॅचेस करून काम केलं जातं, या कामामध्ये ठेकेदार जेव्हा काम करतो तेव्हा पी डब्ल्यू डीचा कोणता अधिकारी त्या कामाचं सुपरविजन करतो त्या त्या ठेकेदार, कारण हे काम एकच ठेकेदार घेत नाही. अंबाडीपर्यंत वेगळा ठेकेदार, कुडूसपर्यंत वेगळा ठेकेदार, वाड्यापर्यंत वेगळा ठेकेदार, मनोरपर्यंत वेगळा ठेकेदार. मग कोणत्या ठेकेदाराच्या कामावर कोणत्या अधिकाऱ्याचं सुपरविजन होतं त्या अधिकाऱ्याचं नाव आमदार महोदयांनी जाहीर केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की या रस्त्यामध्ये आता रस्त्याच्या नवीन कामासाठी सातशे शहात्तर कोटीचं टेंडर आलंय, म्हणजे हा रस्ता नवीन होणार आहे. केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि माजी खासदार कपिल पाटील यांनी एका कामाचं भूमिपूजन केलं आणि हा निधी आणलेला असं पब्लिकला कळलेलं. मग हे सातशे शहात्तर कोटी पूर्ण रस्त्याच्या कॉन्क्रीटला आले असताना आता या रस्त्याचं दुरुस्तीचं काम सुरू आहे आणि पंधरा पंधरा वीस वीस कोटीचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं सुरू आहे. नवीन रस्ता हा जर नऊ मीटरचा होणार आहे तर आताचे पॅचेस हे सात मीटरचे आहेत, म्हणजे दोन मीटरचा डिफरन्स या रस्त्यामध्ये आहे. मग जर सातशे शहात्तर कोटी रुपये आलेले येणार आहे ते माहीत असताना, भूमिपूजन झालं असताना हे तुकड्या तुकड्याने काम करण्याचं प्रयोजन काय हे आमदार महोदयांनी जाहीर करावं. एकूणच वाडा भिवंडी रस्त्यामध्ये हे सात प्रश्न महत्त्वाचे आहेत. या प्रश्नांमध्येच हा सगळा भ्रष्टाचार, सगळा गौडबंगाल लपलेला आहे. जोपर्यंत ठेकेदारांवर कारवाई होत नाही, जे कोणी ठेकेदार यामध्ये गुंतले असतील, ज्यांनी कोणी कोट्यावधीचा निधी दुरुस्तीसाठी काढून लोकांच्या जीवाचा खेळ केला असेल, यांच्यावर आमदार महोदय काय कारवाईची मागणी करतील? सार्वजनिक बांधकाम मंत्री आमदार महोदयांच्या सत्तेतले आहेत, मुख्यमंत्री महोदय आमदार महोदयांच्या सत्तेतले आहेत. आज आमदार महोदय या ठेकेदारांवर आणि जे कोणी या ठेकेदारांना पाठीशी घालतात त्यांच्यावर कारवाई काय करतील याची भूमिका त्यांनी आज स्पष्ट केली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.